तर नमस्कार मित्रांनो, माझं नाव Rohit आणि तुम्ही बघत आहे नवीन ब्लॉग माझा. चालू करूया. काय करायचं आज? मॅगी करायची आहे. इथं मॅगी करायला लागलोय. मॅगी जरा करूया. अजून तिकडं काय आहे? असं जरा फिरूया, असं जरा. आने से उसके आए. केवढा झाला बघा. बघा, तरी आज कामाला जातो मला. काय ही बाईक नाही मला एक एकदा असे हे झालं तर तिला आता मॅगी करून दिल्या, खाऊन दे तसं आणि गोळ्या खाऊन दे. माकडा गोळ्या खा. पाय जर काळजी घे. नाही 10 दिवस कामाला गेली तर चालतेस. चहा उसळालाय, चहा घेऊया, काम करा. हे तुझे मैं देखो देख के चैन. तर मित्रांनो, मॅगी एक नंबर झालेला आहे. मॅगी खायला बसलोय मी. आपल्याकडे चमचा नाही, त्यामुळं आपण हाताने खायला आहे. ऍडजस्टमेंट करना होता है यार. माझ्या आई खायला चमच्याने दाखवलं, ही खायला चमच्यानं, मी खायला हातानं. चहा एक नंबर, त्या संग चहा सुट्टी नाही. एवढी मॅगी खाऊन कामाला जाऊया. घरात बसून पैसे देणार नाही.
गार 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 घेत दात सळसळा. चहा जरा घेतो बाबा. इथल्या गोळ्या खाणार का दूध? मला कसं काय शिळं झालं सगळं चांगलं लागतं. बाहेर बनवतो बनव. एक नंबर. मित्रा. बीटची गोळी. त्याचे पीस खा. आता ही खा. आता आलेला आहे कामावर आणि आता जरा वाळू टाकूया. त्याला छरा मारायचा सगळा सगळं छरा मारून टाकूया. हे काम आहे तसं मारलंय तसं मारायचं सगळं. हे आमचे मालक अजित ढापळे. चला.
41%, 41%.
टाके पोत मारायचं, राहिलं तर जाड मारायचं परत आणि असं आहे तसंच.
ते लागेल ना पाहुणे पत्र टाकले.
20, 15, 18 पट्या.
20 पाट्या, 30 पाट्या टाकल्या की पोत्याचा माल होतो ह्या.
मग 20 पट जातं.
मात्रच ऊन आहे ते सिमेंट सिमेंट झाकून ठेवते, ते लागणार नाही. किती एका ह्याला लागतात पट्ट्या बाबा.
काल कमीत कमी 10 पाट्या तरी मारल्या.
एक पोत्याच टाकते बाबा, मागणं 10 वेळा करीत बसा नको.
राहिला तर काय मग परत चाट मारा पाहिजे एवढंच डब्यात.
माराय किती वेळ लागते आता?
चला.
लगेच नाही येणार का?
चला की आम्हाला काही येत नाही.
मी तर म्हणतो ते या जावं लगेच मग तीन माल टाकतो मी.
माल टाकतोया, मारायला माल टाकतोया. रान शेतवाड एक नंबर आहे. अशी कामं पाहिजेत.
असं काम पाहिजे.
त्याच्या आईला सुख हो.
गल्ली नको. गल्ली
त्याच्या आईला कलकल म्हणजे ह्यो मेला त्यो मेला.
अरे असं नको ना, तसं नको.
हे आपलं बरं आहे ना, राहणं बिणं सगळं त्याच्या आईला.
ते काय
कुणाचं काय टेन्शन नाही, कुणाचं काय नाही.
काय करायचे ते एक चूल करायची, वांगे आणि भरणे शेंगा आणि आमटी मस्त किती दुपारचे करायचे, ते काम चालू झालं.
ते वातावरणच एक नंबर आहे हो.
अंड्याचं करायचं.
अशी कामं पाहिजेत. तर मित्रांनो, आता तिकडं मारत आलेलं आहे मी. इथनं इकडं असं एवढं मारलंय, हातात चापे ते मारायचं आहे. आणि तिकडे कशी बफेलो बघायला आपल्याला, बफेलो. तर एवढं असं मारले, एवढं राहिले अजून मारायचं, ते आता मारायचं. मला तिकडे माल कालवत आहे, त्यात मारायचं.